आज शिवाजी महाराजची जयंती आहे. ही जयंती जगभर साजरी केली जाते, तर महाराष्ट्रातल्या जनतेला जयंतीनिमित्त काय संदेश देऊ इच्छिता?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती आदरणीय आमचे पूर्वज सरसेनापती वीरबाजी पासलकर यांच्या माध्यमातून गेले 14-15 वर्ष सातत्यानं शिवजयंती महोत्सव समितीचं नित्यकाम हे आम्ही करत आहोत. आणि हे करत असताना प्रत्येक स्वराज्य बांधवासोबत हा रथसोहळा साजरा करत आम्ही हा संदेश माध्यमापर्यंत पोहोचवतो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते आजही 2024 साली 350 वर्षानंतर कायम आम्ही त्यांच्याच विचारांनी आणि त्यांच्याच वारशांनी पुढे नेतो. आणि हे करत असताना प्रत्येक जाती धर्माचा आणि प्रत्येक घराण्यात ज्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मावळ्यांनी आपलं योगदान दिलं त्यांच्या सर्वांचा सन्मान, मान सन्मान या 19 फेब्रुवारीला लाल महालापासून ते SSPMSचा पुतळ्यापर्यंत, आपला जो छत्रपतींचा अश्वरूढ पुतळा आहे तिथपर्यंत गेल्या 14-15 वर्षापासून शिवजयंती महोत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आज देशामध्ये संविधान लागू आहे, लोकशाही आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथल्या जनतेला वाटत की हे आपलं राज्य आहे, हे जनतेचं राज्य आहे, परंतु आज लोकशाही इथं संविधान लागू असताना सुद्धा आज लोकांना वाटतं ही जातीचं राज्य आहे, जातीचं राजकारण चाललेलं आहे. याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आता सध्या लोकशाहीबद्दल बोलण्याचं काम हे नाही, कारण आपण आता आमच्या राजाच्या जयंतीला आलेलो आहोत. पण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राज्यकर्ता किंवा छत्रपती संभाजी महाराजांसारखा राज्यकर्ता ह्या अखंड संविधानाच्या किंवा अखंड या भारताच्या घटनेत कोणीच घडू शकत नाही. आणि तो राजा असा होता, जे आपले राजे होते तो जनतेचा राजा होता. तसा कुठलाच राज्यकर्ता किंवा कुठलाच देशाचा नेता ह्या काळात होऊ शकत नाही असं मला वाटतं.
ठीक आहे. वंचित परिवर्तन न्यूज, भास्कर भालेराव. ओके.